नमस्कार प्रेक्षकांनो, काव्याला बोलण्याचा वसुंधरा एकही चान्स सोडत नाही आणि म्हणते, तुझ्या लग्नाला दोन दिवसही झाले नाहीत आणि तू मंगळसूत्र काढून ठेवलंस, अगं तुला थोडी तरी लाज वाटते का नाही, असं वसुंधरा तिला म्हणते. तर इथे गुरुजींना सुद्धा खूप राग आलेला आहे आणि ते म्हणतात, ही सून आहे तुझी. मानिनी मात्र गुरुजीकडे पाहतच राहते आणि आता गुरुजी इथं म्हणतात, मंगळसूत्र म्हणजे काही टाकून द्यायचा दागिना नाही, ते मंगळसूत्र म्हणजे बाईचं खरं मान आणि खरी संपत्ती आहे. मंगळसूत्र हे बाईच्या गळ्यामध्ये बाईचं बंधन आहे असं दाखवून देतं. मग यावरती काव्या गुरुजींना म्हणते, बरोबर बोललात गुरुजी तुम्ही, नवऱ्याचं मंगळसूत्र म्हणजे बंधनच असतं, पण मला ह्या बंधनात अडकायला आवडत नाही आणि म्हणूनच मी हे मंगळसूत्र काढलेलं आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर घरातले सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत आणि सगळेजण काव्याकडे खूपच रागाने पाहत पाहत आहेत. तर काव्याने हा घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला पाहायला खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तर रम्याला मात्र हे खूप काही आवडत आहे बघण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रम्या मंगळसूत्र देईल का?